हा जो दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्ताव आणलेला आहे याच्यावरती बोलण्यासाठी मी उभा आहे. हा प्रस्ताव पाहिल्यानंतर एक गोष्ट बहिणाबाईंचे काही शब्द मला आठवतात, ते म्हणजे पेरलं मळ्यावरती आणि उगवलं काळजावरती. म्हणजे कालच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने आमच्या समोरच्या बाकावर बसलेल्या सहयोगी सदस्यांनी जी पेरणी केली होती आणि जे फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता की शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार नाहीये, शेतकऱ्यांचं हे नुकसान करणारं सरकार आहे, एवढं सगळं होऊन सुद्धा शेतकऱ्यांच्या मनात जे होतं ते नक्कीच उगवलं. आमचं कमळ फुललं. अनेक गोष्टी या सभागृहाने पाहिलेल्या आहेत. म्हणजे इतकं मोठं मताधिक्य, इतकी मोठी संख्या आज या सभागृहामध्ये सत्ताधाऱ्यांच्या रूपाने उपस्थित आहे. आणि ज्यावेळेस एवढी मोठी संख्या येते, काही आमच्या जबाबदाऱ्या सुद्धा येतात आणि या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी देवाभाऊंच्या नेतृत्वावरती जे सरकार आहे त्यांच्या नेतृत्वात नक्कीच हे सरकार पार पडणार आहे.
सर, आता सभागृहात जे सभागृहात आहे त्यांचीच नावं लिहा.
त्या अनुषंगाने अनेक कामं चालू आहेत. म्हणजे मी पूर्वी माझे वडील ह्या सभागृहामध्ये होते, एकोणीसशे ऐंशीला ते पहिल्यांदा या सभागृहात आले होते. म्हणजे साधारण पंचेचाळीस वर्षापूर्वीचा महाराष्ट्र आणि आत्ताचा महाराष्ट्र हा माझ्या वडिलांच्या रूपाने मी अनुभवलेला आहे, पाहिलेला आहे. त्यावेळेसच्या महाराष्ट्रात जी कामाची गती होती, अनेकदा या सभागृहाने अनुभवलेलं आहे. मोठे मोठे नेत्यांची भाषणं व्हायची की एखादी योजना आली तर चार चार पाच पाच वर्ष ती योजना राबवायला, इम्प्लिमेंट करायला लागतात. अलीकडच्या काळामध्ये जर आपण वेग पाहिला की निर्णय होतो आणि ह्या योजना तात्काळ राबवल्या जातात.
साहेब, दोन राऊंड झाले आता. दोन राऊंड झाल्यानंतर रोटेशन बदललं असेल ना आता?
ह्या राबवत असताना योजना खूप उत्तम असतात.
एक, दोन, तीन, परत एक, दोन, तीन आणि मग एक जाईल.
काही ठिकाणी अजूनही लॅकून आहेत. मला मान्य आहे की सगळ्या गोष्टी ह्या शंभर टक्के होऊ शकत नाही. मी आत्ताच आपण परिस्थिती पाहिली तर इतका मोठा पाऊस आत्ताच्या काळामध्ये या पावसाळ्यात झालेला आहे. आणि जर आपण शासनाचे नियम निकष पाहिले तर बेचाळीस एम एम पाऊस जर हा रेकॉर्ड झाला तरच आपण अतिवृष्टी या जून महिन्यामध्ये पकडतो.
चार जण बोलले हो तुम्ही, चार जण बोलल्यावर
पण दुर्दैव असं आहे की एका मंडलामध्ये एका ठिकाणी पावसाचं मापन केलं जातं आणि तो नियम संपूर्ण त्या मंडलाला लागू होतो.
चार जण बोलल्यावर रोटेशन. थांबा थोडं, देतो संधी, पण थोडा वेळ थांबा.
आणि कालचं उदाहरण जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी एखाद्या गावामध्येच काही शे एम एम पाऊस झालेला आहे, त्यामुळे फ्लॅश फ्लड झालेले आहेत.
रोटेशन फिरेल मग येईल. एक, दोन, मग
पण दुर्दैवाने तो पाऊस रेकॉर्ड झाला नाही.
तसं नाहीये. रोटेशन ते लिहिताय,
या तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला त्या गावाला मदत देता येत नाही.
लिहिताय.
आता जर आपण पीक विम्याची किंवा पिकासाठी अनुदानाची परिस्थिती पाहिली तर उभ्या पिकासाठी अनुदान देण्यासाठी सरकारकडे योजना आहे, पण पोस्ट हार्वेस्ट काही योजना नाही आहे.
दोन राऊंडच्या पर्यंत रोटेशन वेगळं, दोन राऊंडच्या पुढे वेगळं रोटेशन आहे. दोन राऊंडच्या पुढे रोटेशन बदलतंय. असं होईल सगळं. थांबा ना थोडा, सगळ्यांना.
मधल्या काळामध्ये पाऊस हा मे महिन्यात झाला, अनेक ठिकाणी कांदे हे कांद्याची काढणी चालू होती.
नाही नाही, तसं नाहीये. दोन राऊंड पर्यंत ते दोन राऊंड नंतर
आमच्या शेतकऱ्यांना कांदा शेतातून काढून टाकलेला घरी सुद्धा नेता आला नाही. घरी जर नेला असेल तर दारामध्ये कांदा भिजलेला आहे. ही अवस्था आमच्या शेतकऱ्यांची झालेली आहे. काही जे शेतकरी ज्यांनी नवीन कांदा चाळी केल्या, सरकारने खूप चांगली योजना आणली होती, त्यामधनं अनेक कांदा चाळ्यांना परवानगी दिली. ज्या ज्या नवीन कांदा चाळीमध्ये कांदा होता तो कांदा नक्की वाचलेला आहे, कारण तो अनुभवानुसार सरकारने त्या योजनेमध्ये बदल केला. खाली पाणी जाण्यासाठी जागा ठेवली, हवा खेळती राहण्यासाठी जागा ठेवली. पण आमचे जे काही शेतकरी ज्यांचे पूर्वीचे कांदा चाळी होत्या त्या जमिनीवरती बसून होत्या आणि जमिनीवरती थोडाफार मुरुम भरून त्याच्यावरती कांदा चाळी उभ्या केल्या जात होत्या. अतिवृष्टीमुळे त्या कांदा चाळींमध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे. माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती असणार आहे की आपल्याला ज्या वेळेस नियम हे पाळण्यासाठी असतात, कायदा हा सगळ्या गोष्टी सुरळीत होण्यासाठी असतात, पण जर कायदा हा सर्वांच्या हिताचा नसेल तर त्या कायद्यामध्ये बदल करायची ताकद या सभागृहामध्ये आहे, आपल्यामध्ये आहे, ते कायद्यामध्ये बदल नक्की केले पाहिजे.
नंतर तिडके,
या सुधारणा आपल्याला कराव्या लागणार आहेत. खरं तर आमच्या पालकमंत्र्यांनी आदेश दिल्यामुळे जो जो कांदा निघाला होता त्याचं पोस्ट हार्वेस्ट सुद्धा सर्वे झालेला आहे, त्याची पाहणी झालेली आहे आणि जे काही पंचनामे व्हायला पाहिजेत हे पंचनामे सुद्धा झालेले आहेत.
किरण भामटे, बाबाजी, ती महिला बसली आहे, तिला देऊन टाकू लागोपाठ. ती श्वेता महालेला याच्यानंतर देऊ, त्याच्यानंतर त्याच्यानंतर मग
दुर्दैवाने अनेक राज्यात अनेक ठिकाणी झाले नाहीयेत.
हा त्याच्यानंतर हा मग काळे देऊ, मग राष्ट्रवादीचे दोन तीन घेऊ, मग ती राष्ट्रवादी देऊ.
तर याच्यामध्ये काही सुधारणा आपल्याला करता येतील का, त्या नक्कीच करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
मग बीजेपी संपली, तो संपतो, बाहेर जाते.
आमच्या सरकारच्या माध्यमातून दोन हजार चौदाला देवाभाऊंना ज्यावेळेस काम करण्याची संधी मिळाली, त्यांच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्राने एक नेतृत्व पाहिलेलं आहे, एखाद्या व्यक्तीला, एका दूरदृष्टी व्यक्तीला ज्यावेळेस काम करण्याची संधी मिळते त्यावेळेस काय होऊ शकतं.
यांच्यानंतर श्वेता महाले घेतो, श्वेता महालेनंतर हा घेतो, मग राष्ट्रवादी घेतो, दोन ती दोन झाली त्यांना घेतो, मग ती तीन घेतो. काय ते संपवायचंच आहे.
म्हणजे आज जलयुक्त शिवारच्या माध्यमातून ज्यावेळेस ही योजना आली त्यावेळेस अनेकांना वाटलं होतं जलयुक्त शिवार करून उपयोग काय, जिथे पाऊसच होत नाही अशा ठिकाणी तुम्ही चर खांदताय, जिथे पावसाचं प्रमाण कमी आहे अशा ठिकाणी पाणी कसं अडवणार आहे.
बोलायचं का तुम्हाला?
पण शेतातलं पाणी शेतात, गावातलं पाणी गावात हे मुरलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं आपला जो काही ग्राउंड वॉटर लेवल आहे, हा ग्राउंड वॉटर ग्राउंड वॉटरची जी लेवल खराब झाली होती ही दुरुस्त झाली पाहिजे. या दृष्टिकोनातनं जी काही कामं झाली याचा फायदा आज दिसतोय. आज मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला अनेक ठिकाणी आपण अडवू शकलोय आणि हे पाऊस अडवलेला आपण जिरू शकल्यामुळे आमच्या पाण्याची क्वालिटी आता सुधारायला लागलेली आहे.
पटापट सांग.
अध्यक्ष महोदय, अनेक छोट्या मोठ्या योजना आपण शेतकऱ्यांसाठी आणत असतो. आमच्या केंद्र सरकारने म्हणा, राज्य सरकारने या खतासाठी काही योजना आणल्या होत्या, पण दुर्दैवाने या कंपन्या त्या पद्धतीने काम करत नाही. खतांना सबसिडी आलेली आहे, राज्य सरकार सबसिडी देत आहे, पण या खतांना या कंपन्यांनी लिंकिंग सुरू केलेलं आहे. त्यामुळे युरिया घ्यायचा म्हणलं तर जी गरजेची खतं नाहीयेत, जे गरजेचे केमिकल्स नाहीयेत, फर्टिलायझर्स नाहीयेत, ते जोडावा लागतात आणि लोक दोष मात्र सरकारला देतात. आपल्या सर्व या ठिकाणी मंत्रिमंडळाला देतात. माझी आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे की या थोड्याशा दुरुस्त्या आपल्याला केल्या पाहिजेत. आपण ज्यावेळेस त्या ठिकाणी सरकारला वरनं काहीतरी निर्णय घेतो आणि हा जनतेच्या हिताचा असतो, हा जनतेचा हिताचा निर्णय हा नक्कीच खाली पोहोचतोय का याच्याकडे थोडंसं पाहणं गरजेचं आहे. हे जे काही लिंकिंग करत असताना चार दोन कंपन्या आहेत या बदमाशगिरी करतात आणि हे करून दोष मात्र सरकारवर येतोय, हा दोष आपल्यावर येणार नाही या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे. मी गडकरी साहेब कायम भाषणात सांगत असतात, जे एफ केनेडी त्यांच्या त्यांचं एक मोठं वाक्य त्यांनी म्हणजे गडकरी साहेबांनी त्यांच्या ऑफिसमध्ये लावून ठेवलेलं आहे, ते म्हणजे American roads are not good because America is is rich, but America is rich because American roads are good. म्हणजे रस्ते चांगले असले तर देश सुद्धा प्रगतीवरती जाऊ शकतो. आदरणीय देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार पंधरा मध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणण्यात आली आणि या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या मध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर घेतले गेले होते आणि उत्तम पद्धतीने जवळजवळ म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के म्हणलं तरी चालेल, जवळजवळ एकोणतीस हजार किलोमीटर रस्ते या योजनेमध्ये झालेले आहेत. आता फेज टू सुद्धा दोन हजार चौदा मध्ये मार्च दोन हजार चौदा मध्ये मंत्रिमंडळाने जी आर काढून मान्यता दिलेली आहे आणि जवळजवळ तेवीस हजार किलोमीटर नवीन रस्ते आता आपण दर्जोन्नत करत आहोत. या रस्त्यांचा फायदा आमच्या शेतकऱ्यांना होणार आहे. आमच्या शेतकऱ्याला स्वतःच्या शेताचा माल, शेतात निघालेला माल हा बाजारपेठेपर्यंत घेऊन जाण्यासाठी सोयीस्कर हा सुखद होणार आहे. त्यामुळे ही डेव्हलपमेंट होत असताना अनेक गोष्टीवरती चर्चा केली जाते. आता या शक्तीपीठाचा जो रस्ता आहे याच्यावरती चर्चा होत असताना मला तर कधी कधी नवल असं वाटतं की सुरुवातीला ज्यावेळेस एक्सप्रेसवे होत होता त्यावेळेस पुण्याची डेव्हलपमेंट मुंबईच्या तुलनेमध्ये आणि एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यानंतर आज पुणे शहराची डेव्हलपमेंट मुंबईच्या तुलनेमध्ये जर आपण तुलना करू शकलो तर रस्ता किती महत्वाचा असतो. उद्या मोठे रस्ते जर आमच्या ग्रामीण भागातनं जात असतील, ज्या शेतकऱ्यांच्या जवळनं त्या गावातनं जाणार असतील, ही गावं जर जगाच्या नकाशावरती येत असेल तर त्याचं दुःख का असावं? याच्यामध्ये नक्कीच फायदा त्या शेतकऱ्यांना होणार आहे, त्या परिसराला झाल्याशिवाय राहणार नाहीये. नक्कीच याच्यावर चर्चा झाली पाहिजे. जर ह्या सगळ्या विकासामध्ये कुठे जर लॅकुना राहत असेल तर त्या लॅकुना आपल्याला नक्कीच काढायचा प्रयत्न आपण केला पाहिजे. पण हा काढत असताना ज्या काही योजना येतात, म्हणजे मधल्या काळामध्ये स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या स्मरणार्थ गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना आणली, त्याचा फायदा आमच्या अनेक शेतकऱ्यांना झालेला आहे. म्हणजे शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्याला ज्यावेळेस कोणी विचारत नव्हतं, आज शेतात काम करणाऱ्या मजुराला कोणी विचारत नव्हतं, त्यांना दोन लाखापर्यंत आज विमा या योजनेच्या अंतर्गत मिळू शकतो. केंद्र सरकारने फळबागेच्या लागवडीसाठी काही योजना आणल्या, पण आमचे जे अल्पभूधारक शेतकरी सोडून बाकीचे जे ज्यांच्याकडे क्षेत्रफळ जास्त होतं अशांना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता, त्यांनाही हा लाभ व्हावा म्हणून आमच्या सरकारने स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आणली, ज्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सहा हेक्टर पर्यंतच्या शेतकऱ्याला आज या योजनेचा फायदा घेता येतो. योजना खूप चांगल्या आहेत. दुर्दैवाने अध्यक्ष महोदयमध्ये आम्ही कृषी खात्याचं प्रेझेंटेशन पाहिलं, म्हणजे भरमसाठ योजना आहेत, पण दुर्दैव असं आहे की चार दोन योजना ज्या अधिकाऱ्याला चांगल्या वाटतात, सोयीस्कर वाटतात, तेवढ्याच आमच्या शेतकऱ्यांपर्यंत जातात. त्यामुळे ह्या योजनांचा कुठेतरी प्रचार प्रसार होणं गरजेचं आहे. योजना उत्तम आहेत, ह्या राबवल्या जातात का याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. काही योजना तर जनतेपर्यंत पोहोचत नाहीत, ह्या का पोहोचत नाहीत, याला जबाबदार कोण आहेत? अशा शेतकऱ्यांना न फायदे न देणारे जे अधिकारी आहेत यांच्यावरती नक्कीच कारवाई झाली पाहिजे. आणि मला खात्री आहे की शंका जरी अनेक असल्या तरी सुद्धा जे या ठिकाणी बहुमत या जनतेने दिलेलं आहे, या शेतकऱ्यांनी दिलेलं आहे, या दृष्टिकोनातून आमचं सरकार नक्कीच कटिबद्धपणे काम करेल. आणि मला खात्री आहे की देवेंद्रजींच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वावरती हे जे सरकार काम करत आहे हे उत्तम पद्धतीने शेतकऱ्याच्या हिताचाच विचार करेल, ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद.